सोलापूर रेल्वे स्टेशनवर अनधिकृत चहा विक्रेत्यांनी ड्युटीवर असलेल्या RPF जवानाला धक्काबुक्की करत मारहाण केली. सरकारी गणवेश फाडून धमकीपर्यंत पोहोचलेल्या या प्रकारामुळे प्रवाशांसह रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड संताप उसळला आहे. आता तरी रेल्वे पोलिसांनी RPF प्रशासन जागे होऊन अशा अनधिकृत विक्रेत्यांविरोधात मोठी कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मंगळवारी सकाळी साडेदहा वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर नागरकोईल मुंबई एक्सप्रेस आल्यानंतर RPF जवान सतीश गव्हाणे हे उद्यान एक्सप्रेस अटेंड करण्यासाठी जाताना हा प्रकार घडला. गाडीतून अनधिकृतपणे उतरलेला चहा विक्रेता विकी वाघमारे याला त्यांनी पकडताच त्याच्या इतर तीन साथीदारांना बोलावून चारही जणांनी एकत्र येऊन जवानाला शिवीगाळ, दमदाटी, धक्काबुक्की केली आणि गणवेश फाडला. सरकारी कामात अडथळा आणल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी शिवम उर्फ शिवाराजू गायकवाड, विकी गोरखनाथ वाघमारे, मंगलदास शीतल पवार, शैलेश राजेश गायकवाड सर्व राहणार रामवाडी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व वरील सर्वांना अटक करण्यात आली आहे. सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत.